नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात पक्षप्रवेश सोहळ्याची. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी जवळ आल्या असून त्यातच आता ahmedpur शहरामध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा मागील विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार असलेले माननीय माधवराव जाधव यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रदेश कार्यालय मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवार पक्षात मुंबई येथे जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी जिल्हा सरचिटणीस इम्रोज पटवेगर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती श्री श्यामदेव कत्ते, श्री शिवशंकर आगलावे, उपसरपंच श्री गिरीधर पोळ, उपसरपंच श्री नवनाथ जाधव, माजी सरपंच श्री बालाजी सोनवणे, श्री संग्राम गायकवाड अहमदपूरकर, श्री प्रभाकर मोरे बाबळदरा यांच्यासह असंख्य समर्थकांनी माजी राज्यमंत्री विनायकरावजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय शरदचंद्र पवार साहेब व प्रांताध्यक्ष माननीय जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रांताध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्र पवार पक्षात हा जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रांताध्यक्ष आमदार जयंतराव पाटील साहेबांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून अभिनंदन केले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या पक्ष या प्रसंगी पक्षाचे मराठवाडा प्रभारी व माजी मंत्री माननीय जयप्रकाश दांडे गावकर, आमदार शशिकांतजी शिंदे, माननीय बसवराज पाटील नागराळकर, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी आमदार संजय वाघचौरे, जिल्हा अध्यक्ष माननीय संजयजी शेट्टे, माननीय सोमेश्वर कदम, माननीय निळकंठ मिरकल्ले, माननीय ॲडव्होकेट विनायक बाजपाई, माननीय महादेव आवाळे, माननीय रामभाऊ बिल्लाले, माननीय निळकंठ होनराव, माननीय राजू खंदाळे, माननीय संतोष भोसले यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
शशिकांत शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. टाळ्या वाजवून त्यांचं पण स्वागत करूया. आज या सत्कार माधव.
या पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान माननीय माजी राज्यमंत्री विनायकरावजी पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा.